मायला दादा, काय सोन्यावानी चमकलंय हॉटेल. बाबू, मोठा माणूस आहे तू.
हे रूमची चावी आहे.
हा.
जाऊन रूम उघड, मी 5 मिनिटात आलो.
हो. चावी हिला कुठं घालू आता चावी? काय माहिती हे मोठे लोक काय करतील. चावी आमची अशी होती, आता ही फार चपटी करून टाकली. हिला कुठं आता मागून आलोच. हे दरवाजा आहे, तर हे कुठं घालायचं? आईला फजितीच आहे माझ्या डोक्याला ताणच बाबा. कुठं खालून घालू का असं?
ए यार, काय करतोय तू?
ती ही घालू लागलो पती, कुठं घालतेत काय माहितीच नाही मला.
इकडे दे. आहे की ही घालायची नसते, ही लावायची असते.
होय दादा, होय.
उघडलं?
हो, होय दादा, होय.
ये.
घालायची नसते, लावायची असते. हां.
आणि ही इथे घालायची असते, म्हणजे लाईट लागतात. ओके.
बाबू, सोन्यावानी चमकाला की हे पांढरं शिपट.
बस आता इथे. ऐक.
केवढा आरसा आहे माणसा, एवढा भिंगाय की मोठं दाद्या. बाबू, टीव्ही, फॅन, लाइटिंग, सोन्या पलंग हो, पलंग कसला मऊ असं. दाद्या, मायला या बाजूवर कुरकुर असतं, इथं मऊ मऊ आहे की सगळं. नाही, ती लई मऊ आहे, पण काही म्हण, लई मजा करलास भावा तू.
काय मामा, उठून नीट बस.
Sorry, sorry, sorry. नाही, बसतो इथं व्यवस्थित. बरं, तोंड कुठं धुवू?
तिकडे बाथरूम आहे, सिंक मध्ये जाऊन धु.
बरं बरं, ठीक आहे. बाबो, अरे तू ही बाथरूम आहे का काय आहे? आपलं घर एवढं आहे गावाकडं, एवढं चमकत आहे का? मायला, बाथरूम मध्ये झोपल मी, एवढं गोर आहे ते चिकन पट नुसतं. कसलं हाय दाद्या, दाद्या, मी आता गावाकडे जात नाही. धतडन धतडन ढगाला लागली कळ, काचातलं मळ, बाबो, दणदडन.
आता तू मला हाणतो का माझं मी हाणून घेऊ? घेऊ, घेऊ.
बरं, झोपतो. पण दाद्या, माईच्यान सांगतो, लईच मऊ आहे, लई मजा येत असेल झोपायला उगं मस्त.
तर आईला हे.